भारतातील पहिले देशी गोवंशावर आधारित Khillar ॲप वसुबारस दोन हजार चोवीस या शुभमुहूर्तापासून सगळ्यांसाठी उपलब्ध झालेले आहे. Android व आयफोन या दोन्ही फोनमध्ये Khillar ॲप डाउनलोड करू शकता. भारतातील प्रत्येकाने ॲप आजच डाउनलोड करा. महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. Khillar Maharashtrachi shaan या चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातले जातीवंत वळू सगळ्यात पहिल्यांदा आपण तुमच्यापर्यंत दाखवण्याचा चॅनलच्या टीमने हा प्रयत्न केला की ज्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असेल, कर्नाटकामध्ये असेल, आपल्याला मोठ्या प्रमाणात ज्या वळू आहेत जातीवंत, त्या वळूंपासून झालेली टॉपची पैदास किंवा योग्य ब्रीडिंग हे आपल्याला पाहायला मिळतं. सध्या पाहत असलेला एक जातीवंत सुंदर सलगरे भागातील वळू आपण पाहतोय. काळा मोरा वळू वळू आहे हा मंडळी आणि हा राजू निंबाळकर राहणार सलगरे यांच्या दावणीचा आहे. यांच्या दावणीला सध्या दोन वळू आहे आणि नुकतंच दीपावली पाडव्यानिमित्त सलगरे या ठिकाणी जो एक मोठा कार्यक्रम असतो की ज्या ठिकाणी सर्व गोवंश त्या एका मैदानावरती येत असतात दर्शनासाठी देवाच्या, तर तेथे आल्यानंतर आपण या वळूचं चित्रीकरण करण्यात आलं. राजू निंबाळकर यांच्या दावणीला असलेला आपण अजून याच्या अगोदर देखील अशाच प्रकारची बुजार बैलं असतील, चपळ बैलं असतील, गरम बैलं असतील, ही मोठ्या प्रमाणात पाहिलं की ज्या बैलांमध्ये आपण याच्या अगोदर दोन वळू बैल देखील त्यांच्याकडे होते की ज्याचं चित्रीकरण आपण मागील वर्षी पाहिलेले. ते जर तुम्ही पाहिलं नसेल तर आत्ता आवर्जून त्या मागील वर्षाचं सलगरे भागातलं चित्रीकरण चेक करा. सलगरे भागामध्ये गेल्यानंतर हे अशा प्रकारचे वळू मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या भागातल्या बुजार गायी असतील, चपळ गायी असतील, रानावरात चारणाऱ्या गायी असतील, वळूची उंची असेल, माप असेल, शरीर असेल, या सर्वच दृष्टीने यांची पैदास देखील तशाच पद्धतीची पडत असते. यंदाच्या वर्षीच्या Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या माध्यमातून आपण लाईन ब्रीडिंग म्हणजे काय, आउटलाईन ब्रीडिंग म्हणजे काय किंवा हायब्रिड ब्रीडिंग म्हणजे काय, इनब्रीडिंग म्हणजे काय किंवा एखाद्या वळूचं महत्त्व हे किती मोठं आहे आपल्या या देशामध्ये किंवा एखाद्या वळूपासून वर्षाला दहा हजार गायी भरल्या जात असतील किंवा हजार गायी किंवा त्याच्या लाईफ टाईममध्ये जेवढ्या गायी भरल्या जातात, त्यामुळे त्या वळूचा रोल हा सर्वात जास्त मुख्य असतो. आणि त्या दिवशी सलगरे या ठिकाणी सर्वात जास्त लक्ष वेधलेला हा वळू आपण पाहतोय. भरपूर गर्दी कमी वेळात ज्या वळूने जमवली तो वळू सध्या आपण समोर पाहतोय की त्या दिवशी त्याला आणल्यानंतर एका कासरा त्याचा सुटला, नंतर एका कासऱ्यावरती बैल बराच वेळ होता, त्या त्यावेळेस कशा पद्धतीची धावपळ ही मालकाची आणि प्रेक्षकांची उडाली या सर्व संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. आता सलगरे भागामधलं एक गोष्ट जर पाहिली तर आपण जे म्हणतो की ही जी काळ्या मोहऱ्या कालवडी असतील किंवा खोंड असतील हे सलगरी भागामध्येच का जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात, तर जुन्या काळामध्ये सलगरे भागामध्ये अशा पद्धतीचे वळू होते. त्यामुळे आज अशा पद्धतीच्या कालवडी आणि खोंड हे जर महाराष्ट्र कर्नाटकाच्या कुठल्याही भागात पाहिले गेले तर ते सलगरे भागातले आहेत असं बोललं जातं. सलगरे वळू किंवा म्हणजे त्या भागामध्ये जर ती खान म्हणजे आपण याच्या अगोदर पण सांगितली की याची काय म्हणू आपण की एखाद्या बैलाची जास्त पैदास झाल्यानंतर ते ज्या पद्धतीने त्या भागाचं क्षेत्राचं नाव मोठ्या प्रमाणात करतात, त्यामुळं आता सलगरे भागातले हे अशा पद्धतीचे वळू हे मोठ्या प्रमाणात आपल्याला यांची पैदास वे जागोजागी पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan चॅनलचे दोन हजार पंचवीसची दिनदर्शिका बुक करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पैसे भरणे गरजेचं आहे. पैसे भरण्यासाठी तुम्हाला दोन पर्याय दिलेले आहेत. एक तर बँक खात्यात पैसे भरा किंवा जीपे किंवा फोनपेच्या माध्यमातून देखील सहजरित्या तुम्ही पैसे भरू शकता. बँक खात्यामध्ये पैसे भरण्यासाठी खाली बँक खात्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे किंवा तुम्ही यू पी आयच्या माध्यमातून पैसे भरणार असाल तर सर्वात पहिल्यांदा आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेला हा क्यू आर कोड स्कॅन करून किंवा दिलेल्या फोन नंबरच्या साहाय्याने जीपे, फोनपे किंवा पेटीएमच्या साहाय्याने सर्वात पहिल्यांदा पैसे भरा. पैसे भरल्यानंतर त्या पावतीचा फोटो म्हणजे स्क्रीनशॉट काढून ठेवायला विसरू नका. आता तुमचे पैसे भरून झालेले आहेत, पण अजून तुमचे कॅलेंडर बुकिंग पूर्ण झालेले नाही. यानंतर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. कॅलेंडर घरपोच येण्यासाठी हा फॉर्म भरणे तुम्हाला अतिआवश्यक आहे. फॉर्म ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुमचे नाव भरा, त्यानंतर फोन नंबर, संपूर्ण पत्ता भरताना तुमचे गाव, तालुका, जिल्हा ही माहिती नीट भरा, कारण पोस्टमन कॅलेंडर घरपोच घेऊन येण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. आता येथे सहा आकडी पिनकोड नंबर बरोबर चेक करून भरा. किती कॅलेंडर पाहिजे ती संख्या लिहा, किती पैसे भरले आहेत तेही लिहा आणि सर्वात शेवटी आणि महत्त्वाचे म्हणजे पैसे भरलेल्या पावतीचा फोटो किंवा स्क्रीनशॉट जो तुम्ही मगाशी काढून ठेवलेला आहे तो देखील अपलोड करा. ही स्टेप महत्त्वाची आहे. आता सर्वात शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करा, म्हणजे तुमचे कॅलेंडर बुकिंग पूर्ण झालेले आहे याची खात्री करा.
एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, तुम्ही पैसे भरलेले आहेत पण हा फॉर्म जर भरलेला नसेल तर तुमचे कॅलेंडर घरपोच येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामुळे फॉर्म भरणे हे सर्वांना बंधनकारक आहे. फॉर्म भरणे खूप सोपे आहे. फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर जवळच्या मित्रमंडळी किंवा इतर माहितीदारांची मदत घेऊन तुम्ही सहजरित्या भरू शकता किंवा चॅनलच्या नंबरवर देखील फोन करू शकता. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या महिना अखेरपर्यंत तुमचे नवीन वर्षाचे म्हणजे दोन हजार पंचवीसचे Khillar कॅलेंडर घरपोच आलेले असेल. धन्यवाद. Khillar Maharashtrachi shaan. आणि सलगरे भागामध्ये सध्या पाहायला गेले तर वळू देखील बऱ्याचशा काही प्रमाणात तरी आहेत की जे काही कळपात फिरणारे वळू असतील. तर अशा आता हे जे वळू असतात, मग आता ह्यांच्याकडून सलगरे भागातल्या कळपातल्या गायी जर भरायच्या असतील तर गायीकडं शक्यतो वळू नेला जातो, कारण गायी तिकडून दावणीला मालकाच्या आणणं कधी कधी अवघड असतं. त्यामुळे रानात चरत असताना त्याच भागामध्ये वळू घेऊन जाणं आणि लागवड करणं अशा पद्धतीचं काम केलं जातं. आणि आज सलगरे भागामध्येच पाहायला गेलं तर जर तुम्हाला कालवड किंवा खोंड पाहिजे असेल तर तुम्हाला स्वतः तेथे गेलं पाहिजे. तेथे गायींचे कळप असतात किंवा हे जे वळू मालक असतात किंवा त्या भागातले व्यापारी लोक असतात तर त्यांच्याशी संपर्क करून, नाहीतर सलगरे भागामध्ये असा एक प्रॉब्लेम आहे की आता बरेचसे जुने जाणकार शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे मोबाईल किंवा बऱ्याचसा त्यांच्याशी संपर्क साधणं कठीण होतं. मग त्यामुळे या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून, वळू मालकांच्या माध्यमातून, त्या गावातील गावकऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला पाहिजे असलेली कालवड असेल किंवा खोंड असेल हे घेण्यासाठी यांची मदत मोठ्या प्रमाणात घेऊ शकता. आणि आज आपण याच सर्व वळूंना Khillar ब्रीडिंग प्रोग्रामच्या अंतर्गत एक मायक्रोचिप बसवणार आहोत की जेणेकरून आज या वळूपासून पुढील भविष्यकाळात कशा प्रकारची पैदास ही कुठल्या कुठल्या भागात या पर्टिक्युलर वळूची आहे. आता हा कासरा सुटल्यानंतर कशा पद्धतीचा धिंगाणा हा व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यापेक्षा त्या दिवशी प्रत्यक्षात ज्यांना पाहता आला त्या दिवशीचा हा धिंगाणा खरंच भयानक होता. जर त्या दिवशी हा कासरा आता एकच आहे तेथे झाडाला बराचसा लांब कासरा बांधलाय आणि जर हा कासरा त्या दिवशी तुटला जर असता चुकून तर त्या दिवशी त्या मैदानावरती जेवढे जण होते तेवढ्यांची धावपळ म्हणजे भयानक झाली असती. त्यामुळं आज हे कासऱ्या बनवणाऱ्या ज्या कंपनीज असतील त्या कंपन्यांचं देखील काम हे सर्वात महत्त्वाचं आहे, किंवा जे कारागीर आहेत कासरे बनवणारे त्यांचं पण काम किती महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या कासऱ्यांच्या जीवावर आज एखादा वळू असेल किंवा अशा प्रकारचा एक बुजार बैल असेल त्याला कंट्रोल करणं हे कासऱ्याचं मुख्य काम असतं. त्यामुळे तो कासरा किती ताकदीचा बनवलेला पाहिजे, योग्य पद्धतीने बनवला पाहिजे, त्याचं सूत असेल की या सर्व गोष्टींची काय काळजी या सर्वांनी घेतली पाहिजे याचं उत्तम उदाहरण सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय मंडळी.
कारण त्या दिवशी एक कासरा झाडाला आणि परत दुसरा कासरा सुटल्यानंतर तो दुसरा कासरा हातात घेण्यासाठी मालकाची, त्याच्या मित्रमंडळींची आणि त्या गावातल्या लोकांची त्या दिवशी ज्या पद्धतीने धावपळ चालू होती ती बघून खरं तर म्हणजे एक म्हणजे हृदयाचा ठोका थांबवणारी गोष्ट होती. आणि Khillar Maharashtrachi shaan चॅनलचं यंदाच्या वर्षीच्या कॅलेंडरमध्ये आपण हाच ब्रीडिंग का केलं पाहिजे योग्य पद्धतीचं, जर ब्रीडिंग सुधारलं तर उद्या भविष्यकाळात येणारी ही जी वासरं आहेत ही सगळ्यात टॉपची पैदास आपल्याकडे होणार आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाला खिलारमध्ये जर काम करायचं असेल, नुसतंच नाद म्हणून नाही, त्याचं नादाला आपलं आर्थिक गणित पण जुळलं पाहिजे. आणि हे आर्थिक गणित जर तुम्हाला जुळवून आणायचं असेल तर आवर्जून यंदाच्या वर्षीचं Khillar Maharashtrachi shaan चॅनलचं दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर आवर्जून बुक करा. कारण या कॅलेंडरच्या माध्यमातून आपण सर्व शेतकरी असतील, जुने जाणकार असतील, यांच्या माध्यमातून ब्रीडिंग कशी टॉपची होईल, आपला नाद पण जपलाच गेला पाहिजे आणि या नादाला आर्थिक पण साथ किंवा तुमच्याकडे पैदास होत असलेल्या गाईला कालवड किंवा कोंड याला चांगली किंमत कशी मिळेल यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती आपण यंदाच्या वर्षी देत आहोत. त्यामुळे आवर्जून कॅलेंडर बुक करा आणि Khillar Maharashtrachi shaan चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खिलार ॲप देखील इन्स्टॉल करा मंडळी. धन्यवाद. Khillar Maharashtrachi shaan चॅनलचा व्हॉट्सअप चॅनल आजच फॉलो करा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.